बर.
तुमचा याच बट्टा आठवड्याचा किती आहे तेवढं आम्हाला सांगाव.
म्हणजे इकडे दारू आणि तिकडे व्याज बाटा.
भीम हा हा
त्यासाठी सारखं पक्ष बदलतात, समाजाला कुणाच्या बी दावणीत नेऊन बांधते ते.
हा हा
समाजानं आता त्यांना ओळखलेला आहे.
हा. मंगळवेढामध्ये कमळाची एवढी हवा का?
हवा म्हणजे कसं आहे आता तुम्हाला
ते म्हणले तुझं स्वप्न काय, तुला काय बनायचं?
हा हा
ते बोल मी सांगितलं असं असं आहे, म्हणजे एक हाय ड्रीम ते सांगितलं.
हा हा
तर ते म्हणले तुझा बाप काय डेप्युटी कलेक्टर आहे का?
सायन्स मधनं कशाला ऍडमिशन?
बर.
हां.
हा म्हणजे आमच्या मुलापर्यंत त्यांची खालची पातळी आहे.
मग यांनी कुठेतरी एकांतरी त्यांनी
ही काय करायला लागले ते माहित आहे, विष पेरायचं काम करायला लागले.
बर.
बरं, आम्ही समाज जर ओपन करायचं म्हणलं कुणाचं नवरं कुणामुळे मेले ते हे आम्ही सांगायला तयार आहे की अजित आप्पाशिवाय वारच चालत नाही गावात.
हा इकडे लय गर्दी आहे म्हणते ती.
हा किती पण गर्दी असू द्या,
हा
वेळेला पाठव म्हणून बोर्ड लिहिते ते आणि तीच संध्याकाळी बापाला दारू वाटते ते.
हा
तुम्ही कोणाचे मंगळसूत्र घेतले, कोणाचं काय घेतलं आम्हाला माहित आहे की अजून पिक्चर लय बाकी आहे दोन दिवस.
बर.
तुमचा कार्यक्रम आमच्याच हातात आहे.
ट्रेलर सांगितलं काय तुम्ही?
हा
बर.
तो कोणाचा आहे मग?
हा हा
तो असतानाच वरील मागाय ना आम्हाला तू नाव ठेवतोय.
हा हा कशामुळे एवढं ढोबळे सर असं काय?
हा,
कारण का राजकारणात एवढं समाज
ते काय सारखंच बदलतंय, सारखं इकडे जातंय तिकडे येतंय, इकडे येतंय तिकडे जातंय.
मी राव पन्नास पन्नास रुपये देताय की इथं या मातकणीच्या मागे देताय पैसे पन्नास पन्नास रुपये हातभट्टी प्यायला, आम्हाला माहित नाही काय.
हा होतं की मला जे पंचवीस वर्षात जमलं नाही ते आवताडे यांनी करून दाखवलं, बरोबर आहे?
हा, बरोबर आहे की.
मग आवताड्यांच्या आवताड्यांच्या
हो हो, मग आता का?
मेन मुद्दा मेन मुद्दा बोलतो की आता
हा
नगरसेवक परवीन खवचडे हे ते का आपल्या वार्डात ते नाहीत नगरसेवक.
हा बर.
हे ते राहायला कुठे? शन शरद कॉलनी, शनिवार पेठ.
हा
समाजातली चार घरं तुमच्या मागे आले म्हणून तुम्ही समाजाचे मालक नाही.
ढोबळे सरनं पंचवीस वर्षे राजकारण केलं त्यांनी.
हा
पंचवीस वर्षात त्यांनी काय केलं पंचवीस वर्षात या मांगोड्यासाठी?
बर, हे मला
ब्लॉक बघा, ह्यातनं काय पाणीवर निघतंय काय?
हा
पाय ठेवल्यावर पाणीवर निघतंय ही निघ विरोधक.
कोण म्हणतंय असं? नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मी आता साठेनगर या भागात आहे. खरं तर साठेनगरमध्ये लोकांचं काय मत आहे पण ते जाणून घेण्यासाठी इथे काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब, नाव काय आपलं?
सूरज अर्जुन अवघडे.
अवघडे.
हा,
बर, काय मंगळवेढ्याचं इलेक्शन काय म्हणते नगरपालिकेचं?
इलेक्शन चालूच आहे की, चांगलंच चालू आहे.
कोणाचं चांगलं आहे?
चंकी दादाची मम्मी आमच्या साठेनगरमधनं उभा राहिली, वार्ड क्रमांक तीन.
बर.
हा, आता काय लोक काय प्रचार.
ते साठेनगरमध्ये एकूण जर मतदार किती आहेत?
आठशे दहा आहे ना, आठशे हा साडेसातशे साडेसातशे.
आठशे किती आहेत? साडेसातशे. बर, कोणाला किती कोणाला किती होईल?
आम्ही अवघडे सगळी पाचशे साडेचारशे.
हा,
हा अवघडे साडेचारशे.
अवघड आहे साडेचारशे.
हा पूर्ण अवघडे कमळाला मत टाकणार आहे कमळ.
हा, कमळ. काय पण मंगळवेढामध्ये कमळाची एवढी हवा का?
हवा म्हणजे कसं आहे, आता तुम्हाला खरं बोलू का, ह्याच्या अगोदर आमचे माजी नगरसेवक कोण इथं नाव आहे ना, त्यांना माजी नगरसेवक आधी नाव सांगावं तुमचं.
हा हा हा
तुम्ही माझी नाही, तुमची आई माझी आहे.
बर
आलं का तुमच्या ध्यानात? बोलायचा मेन मुद्दा.
बर, म्हणजे कारभार हे असलं तरी कारभार ही करायची एकंदरीत.
हा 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 तुम्ही माझी नाही होत.
हा
माझा भाऊ विक्रम अर्जुन अवघडे ही माझा नगरसेवक म्हणजे माझी, म्हणजे आम्ही माझी म्हणायचा ही उल्लेख का आणला माहित आहे का?
बर हा
आमच्या समाजाला काय तर ब बैकून सांगते ती चंकीवर टीका करायला जे हे ब्लॉक बघा, ह्यातनं काय पाणीवर निघतंय काय?
हा हा
पाय ठेवल्यावर पाणीवर निघतंय, ही निघतंय विरोधक.
कोण म्हणतंय असं? बर, हे काल एक हिथं सभा झाली एक, त्या सभेमध्ये अनेक टीका टिप्पणी करण्यात आल्या.
हा बोला की बोला.
ढोबळे असतील किंवा आवताडे असतील यांच्या गटाच्या माध्यमातून अनेक टीका टिप्पणी करण्यात आल्या.
हा
नेमकं काय नेमकं याच्या पाठीमागं नेमकं?
हा अहो, टीका टिप्पणी कशी आहे माहित आहे का? समाजातली चार घरं तुमच्या मागं आले म्हणून तुम्ही समाजाचे मालक नाही.
बर
हा, तुम्ही चार घरावर नाही चालत.
हा
तुम्ही काहीतरी इथे येऊन भाषण टाकायचं, काहीतरी बोलायचं समाजाविषयी, विप्र भाषा बोलायची. लहूजी वस्ताची जयंती कोण काढतंय बावशा? कोण काढतंय आता बोला,
कोण काढतंय?
समाज करतो सगळा, कल्याण
हा
कोण काढतंय?
समाज,
कोण काढतंय?
बोला, सगळ्यांनी बोला,
सगळा समाज करतो सारा.
हा
सगळ्यांनी बोला.
जयंती काय जयंती काय एका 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 जयंती निघत
लहूजी
हा हा
नसती. जयंती ही सर्व समाज काढतो असते जयंती.
नाव घे.
सर्वांना भात सर्वांना सगळ्यांना.
समाज लहूजी वस्ताची जयंती कोण काढतंय?
बर हा
हा हा लहूजी वस्ताची जयंती कोण काढते माहित आहे का?
हा हा
माझा पुतण्या कृष्णा अवघडे, कृष्ण माझा भाऊ कृष्णा अवघडे आणि काय श्रीनाथ अवघडे पुतण्या माझा, ह्यांनी जयंती काढते.
हा हा हा
आबा अवघडेच काय हो, आबा अवघडेच.
बर, आबा अवघड नेमकं कोण आहेत?
अहो माझे भाऊच आहेत ते, भाऊच.
बर, भाऊ तुमच्या विरोधात आहेत?
अहो काय करायचंय, ती भाऊच आहे ती की त्यांनी कमानीचे पैसे दिल्यात देवा, आम्ही त्यांच्या मागे जायला तयार आहे.
दिल नाही.
जे त्यांनाही सगळं माहित आहे.
हा
आणि इथं काय पसरवते माहिती आहे का? खवतोडे दारूला पैसे द्यायचं. खवतोडे जे सु दातात जर सुपारी दिसली तुम्ही म्हणेल ते हाराय तयार आहे.
हा खवतोडे कोण आहेत?
प्रवीण खवतोडे, विजय नाना नानी ही जे आहेत ना भाऊ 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 काय राव तुम्ही राव पन्नास पन्नास रुपये देताय की इथं या मातकणीच्या मागे देताय पैसे पन्नास पन्नास रुपये हातभट्टी प्यायला, आम्हाला माहित नाही काय.
बर, ते म्हणतात की बाटली पोचलं केल्या, बाटली दिल्या, काय नेमकं? बर हा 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 ये इकडे इकडे तुम्ही इकडे.
हा मग आपले कोण देत? या ना ना या इकडे बोला की इकडे बोला बोला.
हा इकडे इकडे इकडे.
हा घाबरत नाही कोण.
घाबरताय का तुम्ही मग? काय नेमकं काय प्रकार आहे ते सांगा.
अहो ते बोलते, बोलू द्या, माझं ऐका, मी सांगतो त्याला
बोला
नाही नाही मी तुम्ही
अडचण आहे.
ना ना बोला
सांगा.
अहो सांग.
बोला बोला.
हा बर
ज्येष्ठ माणसाचे बी ऐकायचं.
समाजात ही काय करायला लागले ते माहित आहे, विष पेरायचं काम करायला लागले.
बर
बरं आम्ही समाज जर ओपन करायचं म्हणलं, कुणाचं नवरं कुणामुळे मेले ते हे आम्ही सांगायला तयार आहे की या आमच्या समोर.
हा नाही मला काय म्हणायचंय, लक्ष्मणराव ढोबळे जरी समाज तुमच्या समाजाचे असले, ते एवढ्या आतापर्यंत भाजपचं गुणगान गात होते, त्यामुळे नेमकं
हा
स्वतःच्या स्वार्थासाठी सारखं
कस हा हा त्यांना म्हणजे साधन नाही.
नाही इकडे तुम्ही या इकडे.
हा या त्यांना साधन नाही हो.
नाही ते प- हा काय म्हणता?
स्वतःच्या स्वार्थासाठी सारखं पक्ष बदलतात.
हा
समाजाला कुणाच्या बी दावणीत नेऊन बांधते ते.
हा
समाजानं आता त्यांना ओळखलेला आहे पूर्ण.
हा नाही नाही मला
समाजानं समाजाने आतापर्यंत काहीच प्रगती केलेली नाही.
हा मला काय म्हणायचंय, मग हे समाज प- मग तुमचं कुठे समाजाला विचारात घेतलं जात नाही का?
हा
समाज बदलताना, पक्ष बदलताना, हे
नाही नाही त्यांनी ते
नाही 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 नाही
करताना?
नाही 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 कधीच नाही.
नाही नाही स्वतःचा स्वार्थ हा हमेशा.
बर, मग तुमच्या ते तुम्ही पाठीमागे असल्याचं देखील सांगतायत त्यांनी, माझ्या पाठीमागे समाज आहे.
नाही नाही आता कोण समाजातला माणूस सरांच्या पाठीमागं कोण सुद्धा जाणार नाही.
हा, अशी ही भूमिका घे का घेतली स- ढोबळे सरांनी?
हा घेतली म्हणजे का माहित आहे का, सरांनी इतके वर्ष लय वर्ष मंत्रिपद बघले, ते सगळं झालंय, पण काय समाजाविषयी त्यांना प्रेम झालं नाही.
हा
जेव्हा येईल तेव्हा काही बोलायचं समाजात येऊन कसं बी काय बी काय आम्हाला मार्गदर्शन तर द्याय पाहिलं होतं ना.
हा एकंदरीत त्यांची क्लिप व्हायरल झाली होती की ढोबळे सरांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला जे पंचवीस वर्षात जमलं नाही ते आवताडे यांनी करून दाखवलं.
हा हा बरोबर आहे की.
बरोबर आहे. मग आवताड्यांच्या आवताड्यांच्या पण
हो मग आता का
मेन मुद्दा मेन मुद्दा बोलतो की आता आवताडे आमदार आवताडे आमदार झालेत, हे दुसरा टर्न आहे, बरोबर का?
हा हा हा
आम्हाला अवघडेला तिथं जाऊच देत नव्हते.
बर
आता जनार्दन अवघडे कोण आहेत माहित आहे का तुम्हाला? साठेनगर मधले लक्ष्मणराव ढोबळेचे पी ए पी ए माझी पी ए, बरोबर आहे का?
हा बर बर बर
हा, त्यांचा काय विकास झालाय त्यांनी सांगावं आम्हाला, विचारा की त्यांना.
त्यांचं बी झाला नाही. बर, त्यांनी
किती वर्ष ते
चाळीस वर्ष त्यांच्यापाशी आहेत, त्यांनी
त्यांनी आता सोबत आहेत का नाहीत?
आहे की सोबत,
त्यांच्या बाजूला आहेत की त्यांचा विकास काय झालाय त्यांनी सांगावं. आणि गेल्या पंचवर्षी त्यांनी काय घेतले कोणाकडे आम्हाला माहित आहे की काय तर असतं चहा पाणी त्यांचं.
बर, काय घेतलंय? बर,
हा असतंय.
काय
हा
नाही.
प्रगती करून दाखवली नाही.
हा काय म्हणताय काय म्हणताय?
हा
ढोबळे सरनं पंचवीस वर्षे राजकारण केलं त्यांनी.
हा
पंचवीस वर्षात त्यांनी काय केलं? पंचवीस वर्षात या मांगोड्यासाठी हा काय केलं त्यांनी?
बर, हे मला काय म्हणायचं, हे आता जे परिस्थिती दिसते पाण्याची म्हणा इथले, त्यांनी प्रश्न सोडवला नाही का तुमचा?
काय एक शब्द सुद्धा सोडवला नाही त्यांनी. काय काय इथं काय केलंच नाही त्यांनी.
ही चंकी दादाने केलंय हो.
हे सगळे चंके दादाने केले.
हा हा बोला.
नगरसेवक परिवहन खवतडे हे ते का आपल्या वार्डातले नाहीत नगरसेवक हे.
हा बर.
ते राहायला कुठे? शन शरद कॉलनी, शनिवार पेठ, स्थानिक नऊ इथं पडते.
हा
हेच मागे काय कारण असणार आहे नाही.
हा
परिवहन खवतडे यांनी विकास केला आहे साठेनगरमध्ये भरपूर मागील पाच वर्षात.
बर हा
अजून त्यांना जनता उभा राहतो मी अशी वापर करते. कशामुळे करत असेल?
साठेनगर उभा केलं.
कारण साठेनगर त्यांनी विकास केलेला आहे, ही लोकांना माहीत झालेलं आहे सगळ्यांना.
हम्म
आणि इथून विकास तीच करणार आहे ते.
बर
तेव्हा बारको लेकरू सुद्धा म्हणते चंकी खवतो, चंकी खवतडे.
बर काय हो, एकंदरीत?
चंके दादा शिवी का नाही इथलं कुठलं सुद्धा काम होत नाही बघा.
बर,
एकच वादान चंके दादा, बाकीचा विषय काय नाही.
हा आहेत का?
आपुलकी आहे हो,
आमचं का नाही प्रेम
पण तुमच्या वा
समाजावर आपुलकी आहे.
आहे आमचं त्याकडे.
तुमच्या वार्डात नाही ठीक आहे, चंकीदादा निवडून येतील ते ठीक आहे, पण एकंदरीत मंगळवेढ्याची परिस्थिती काय वाटते एकंदरीत?
हा हा
हो का?
कसं आहे माहिती आहे का?
अजित आप्पाशिवाय वारच चालत नाही.
हा
अजित आप्पाशिवाय वारच चालत नाही गावात.
इकडे लय गर्दी आहे म्हणते ती.
हा किती पण गर्दी असू द्या, गर्दी चालतच राहणार आहे.
हा बर,
गर्दीचा काय विषय असतोय?
गर्दी चालत राहणार आहे, गर्दीचा काहीच विषय नाही. अजित आप्पा आणि आमच्या साठेनगरमधनं चंकी मेंबरची आहे, आम्ही निवडून आणणार आहे.
बर.
आमचं मत कमळाला, आमचं मत कमळाला.
हा, काल काल तर त्यांची सभा झाली, सभेला लय गर्दी होती, हे झालं.
कुठं गर्दी राव, खुर्च्या आता खुर्च्या काढाय माणसं बोलू का इथे?
बर.
काय राव, गर्दी कोण करायला लागले? तुमच्या मनानच गर्दी म्हणताय. गर्दी नसती, ती भूल तापा करत असते, ती ती चालायचंच.
हा,
इतक्या वर्ष त्यांनीच आम्हाला ते उमेदवार दिलता,
हा हा हा
काय म्हणताय? हा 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 बर.
त्यांनीच उमेदवार दिलता आणून, त्यांनीच दिलता उमेदवार इथं आणून खवतोडे. हा, मग आता कशा पाय त्यांना नको आहे इथं?
जे सम
स्वतःच्या स्वतः स्वतःसाठी नको आहे का?
हा, या इकडे, तरुण आहे तुम्ही, या इकडे. काय म्हणताय?
जे समाजाला जे चालणारा व्यक्तिमत्व हे त्यांच्याकडनं आहे. जे पाहिजे समाजाला, जे त्यांनी ठरवलं तेच कार्यक्रम आहे.
हा, इकडे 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 सावलीच्या जरा. हा,
साठनगरमध्ये ज्यांनी जे उमेदवार त्यांना पाहिजे ते ठरवलं. आता समाजाने निवडलेलं आहे, जे समाजाला पाहिजे ते त्यांना नको आहे.
बर. ढोबळे सरांच्या पाठीमागे त्यांनी मंत्री होते होते तुम्ही एवढं समजो समाज इथला समाज ढोबळे सरांच्या पाठीमाग का नाही?
अहो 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 ढोबळेच्या माग का नाही?
या.
हा
बाप काय होतंय, मुलांना शाळेला पाठवा म्हणून बोर्ड लिहिते ते, आणि तीच संध्याकाळी बापाला दारू वाटते ते बॉक्सनं.
हा बर.
मग कसं समाज सुधारायचा? बिघडाव बी तुम्ही लावताय, सुधारायला बी तुम्हीच लावताय का?
बर.
साठनगर भीमनगरमध्ये बालकिल्ला म्हणून स ओळखायचे ह्यांचा, ह्यांनी हाताने स्वतःची प्रगती साठनगरमध्ये म भीमनगरमध्ये घालवून घेतलेले, कोणाचंही ऐकून.
हा हा आहे का तरुण लोकांना इथे मुलांना काय असं काय?
काय म्हणजे कायच नाही हो.
तरुण लोकल कुठं रोजगार नाही, काय नाही.
पंचवीस वर्षातलं एक वर्ष तर समाजासाठी जगला असताना आम्ही मग आनंदाने हे सांगितलं, तर छातीवर नाव ठोकून सांगितलं होतं ढोबळे सर.
हा, ही परिस्थिती ढोबळे सरांना का आली एवढी?
नाही, पण पंचवीस वर्ष त्यांनी काय केले?
आता काय केले, काय केलं माहित आहे, काय केलं माहित आहे?
हा हा
आता दहा नंबर वार्डात चंकी पण माझे मित्रच आहे आणि त्यांच्या अपोजिट विक्रम शेंबडे ते पण माझे मित्र आहेत.
हा हा हा
आता त्यांनी इथं रात्री येऊन म्हणले ते आम्ही दारूचा धंदा बंद करा, तुम्हाला हे करू ते करू, तुमचा याच बट्टा आठवड्याचा किती आहे तेवढं आम्हाला सांगावं.
बर. म्हणजे इकडे दारू पण तिकडे व्याज बाटा.
भीम हा हा व्याज बट्टा चाळीस टक्के आहे बरं का, मेन मुद्दा तुम्हाला बोलतो.
बर.
हा, आठवड्याला म्हणजे तुम्ही जर मी तुमच्याकडे शंभर रुपये घेतले, शंभरला चाळीस रुपये महिन्याला याच आहे.
काढ घे. हा हा
मग आमचा नेता तसा नाही, दारू पाजणार नाही.
बर.
तुम्ही खावा म्हणेल, काय खाय ते खावा. तुम्ही जे इथे येऊन आमचं हा तुम्ही जे इथे येऊन साठेनगरमध्ये आमच्या विरोधात बोलताय ना, आम्ही तुमच्या विरोधात बोलायला तयार आहे की.
हा
तुम्ही कोणाचे मंगळसूत्र घेतले, कोणाचं काय घेतलं आम्हाला माहित आहे की. अजून पिक्चर लय बाकी आहे दोन दिवस, तुमचा कार्यक्रम आमच्याच हातात आहे.
बर. ट्रेलर सांगितलं काय तुम्ही?
हा, अजून लय पिक्चर आहे. आपले मित्र कंपनी असल्यामुळे बोलत नाही.
हा
तुमचं आणि माझं विचार पटत नाही तर बोलू नका कोणाला.
बर.
हा, कोणालाच बोलू नका.
हा
तुम्ही काय कोणाची डुरली हिसकवले ती काय केले ती सगळं माहित आहे. चंकी दादाला विरोध तुम्ही काय करताय माहित आहे? ती खवतुडे ती पैसे वाटते, ती दारू पाहिजे, काय सुद्धा नाही. आता चंकी मेंबरचे बंधू आहे तिथं, ह्यांना विचारा समोरल्याच. आणि इथला एक राहुल वाघमारे माझ्या मुलीला काय म्हणलं माहित आहे? अवघडे सरनं फी भरली माझ्या मुलीची.
बर.
ही मुलगी आहे माझी राजलक्ष्मी.
हा
इकडे काय सोनू, इकडे वाय करू नको, इकडे इकडे घे.
हा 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 बरं, या इकडे, इकडे या इकडे.
आ- असू द्या, थांबा. इकडे इकडे बोलत बोलत इकडे खरं सांग, इकडे ये इकडे मी आहे का तुझ्या मागं?
काय खरं काय खरं काय खोटं आपण दाखवू इकडं.
थांबा.
या इकडे. काय काय खरं आहे नेमकं? पैसे कोणी भरले होते?
हा, माझी मुलगी राजलक्ष्मी आहे. राहुल वाघमारे त्याला इथं काहीच साधन नाही.
हा हा
तो काय म्हणला माहिती आहे का? अवघड सरनं माझ्या मुलीची फी भरली.
हा
हा बेटा, तू सांग आता, फी भरली का? हा,
एक मिनिट, त्याचा आवाज थोडा बंद करायला हवा जरा.
नाही.
अहो, मातंगीचे नवरात्र उत्सव होता,
थांबा थांबा, ते अजून पण
हा,
एक रुपया दिला नाही.
थांबा थांबा.
मा दहा वेळा फोन केले, शंभर रुपये.
काय काय सत्य आहे याच्या पाठी नेमकं काय आहे?
नाही भरली फीस.
त्यांनी सांगितलं होतं का फी भरणार आहे म्हणून?
नाही.
राहुल अवघड त्यांनी सांगितलं होतं फी वाघमारे त्यांनी सांगितलं होतं का फी भरणार आहे?
राहुल वाघमारे हो. हा, माझ्या मित्रापाशी एकापाशी बोलला की पप्पू अवघडेच्या मुलीची फी अवघडे सरनं भरली.
हा
हा, ही माझी मुलगी, हिला बोलवून घेतलं या.
हा बर,
तू तुम्हीच मीडियावाली विचारा.
काय खरं आहे का? फी कुणी भरली?
नाही नाही फी नाही भरली.
कुणी भरली फी मग?
पप्पांनी.
भरली. बर, हे असं अपप्रचार का करते
सर, तुझं शिक्षण किती झाले?
ट्वेल्थ सायन्सला आहे.
सायन्स.
सायन्सला?
हां.
सर, तुला ढोबळे सर काय म्हणलं?
अच्छा, ढोबळे सर काय म्हणलं?
हा, ढोबळे सर, लक्ष्मण ढोबळे ढोबळे काय बोलला?
भेटलं होतं का तुम्ही ढोबळे सरांना भेटलं
हा, भेटला होता.
हा,
होतं?
माझ्या अकरावीत एटी फाय पर्सेंट आलते, तर कॉलेजमध्ये माझा नंबर आलता तिसरा, तेव्हा भेटलेलो.
हा, काय म्हणले त्यांनी? काय आश्वासन दिलं? एक सामाजिक आहे भगिनी म्हणून काय समाज दिलं?
साईट कुठले घेत?
अ, मी तेव्हा काय बोललो?
तुला बोलले.
हां, ते बोललेले की मी ते म्हणले तुझं स्वप्न काय, तुला काय बनायचं?
हा हा
ते बोल मी सांगितलं असं असं आहे, म्हणजे एक हाय ड्रीम ते सांगितलं.
हा हा
तर ते म्हणले तुझा बाप काय डेप्युटी कलेक्टर आहे का?
हा, सायन्स मधनं कशाला ऍडमिशन?
बर,
हां.
हा, म्हणजे आमच्या मुलापर्यंत त्यांची खालची पातळी आहे.
मग यांनी कुठेतरी एकंदरीत त्यांनी आता साथ द्यायला पाहिजे, समाज भगिनी आहे, सामाजिक मुलगी आहे म्हणून ढोबळे सरांनी मग असं बोल.
कुणी कुणी मग त्यांना कळाय पाहिजे ग.
हा
त्यांना कळतच नाही काय तर आपण काय बोलणार आहे?
इथपर्यंत नवीन पिढीत असं प्रेरणा देत असेल तर काय उपयोग आहे असल्या सरांचा?
हा हा,
ना असलं काय प्राध्यापक असून काय उपयोग आहे त्यांचा हो?
बर,
समाजाला प्रेरणाच नाही ना त्या गोष्टीच्या. काय करायचं पुढं आता तुम्ही ठरवा. सगळ्या गोष्टी आता कळण्याच्या वरच.
काय मत आहे तुमचं आता?
बोला.
आम्हाला चंकीदादाच पाहिजे.
बर,
आणि घर इकडे बसणं सगळे परत मला भीती घालते ते, असं मा तुला हे करतो ते करतो, भीती घालते ते.
कोण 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 भीती घालतंय?
नाव सांग, नाव सांग.
प्रकाश खंदारे
हा.
हा
ही पोरं सगळे म्हणते ते तुला नेतो लांब, तुला मारतो, धमकी देते ते.
बर,
घरा बसणं मला धोका यांच्या मला
हे मंगळवेढा शहरात दहशत आहे काय पूर्णपणे?
दहशत म्हणजे ही चार पाहुणे आलेली इथं जी आहे ती ना, ती दहशत करते ती.
हा हा बर.
आम्ही प्रॉपर अवघडे, ही सगळी माझी अवघडे कंपनी आहे इथं.
हा हा बर.
आम्ही उघडे नाही, अवघडे. जे तुम्ही ठेवता ना टेटसला अवघडे पॅटर्न, आम्ही ओरिजिनल अवघडे.
हा
तुम्ही जर ओरिजिनल अवघडे असता तर तुम्ही अर्जच भरला नसता, बरोबर का?
हा हा
बरोबर.
ओरिजिनल अवघडे असता तर अर्जच भरला नसता तुम्ही.
बर.
समाजाने तुम्हाला नाकारलंय.
काय कालच्या सभेमध्ये ढोबळे सरांनी काय काय म्हणजे टीका टिप्पणी पण केली?
ते बोलते ते टीका टिपणी, ते काय तर आंबूजबाय हे काय तसली बाय. आता आम्ही पण मागच आहे, आम्ही कुठं आता काय बोलायचं, दांड्याबाय.
कसं पाहता नगराध्यक्ष पद?
हो का, नगराध्यक्ष पदाचं कसं आहे माहित आहे का, अजित आप्पा अजित आप्पाची मंडळी येणारच, सुप्रियता आहे ती येणारच आहे त्या.
तिकडे सवाल द्या, काय म्हणताय? बर
कारण का आमदार साहेब आमच्या बाजूने आहेत, म्हणजे गावाचा विकास ही आमदार निधीतून येतो. तुम्ही कुठं जर चार फोटो काढले आणि पिक्चर मध्ये आला तसं नाही चालत.
बर बरोबर आहे. हा हा
हा, आलं का तुमच्या ध्यानात? कुठं तरी चार गटरीचे फोटो काढले, समाजात काहीतरी बोलला, ही नाही चालत ना.
हम्म.
तुम्ही ते आमदारच्या बाजूने असलेला ही व्यक्ती कधीच मागे जात नसतोय. तुम्ही पाच वर्ष होताच की आमदारच्या मागे, तुम्ही साठेनगर मधली कुठल्या आमदारच्या मागे माणसं नेली का? नाही नेली.
हा हा
आणि तुम्ही ती नेऊ शकत नाही, कारण का तुम्ही तिथे झिरो झाला आमदार साहेबापाशी.
बर.
हा.
एकंदरीत तसं पाहिलं गेलं तर साठेनगरमधील ज्या लक्ष्मणराव मंत्री, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी ज्या पद्धतीने या लोकांना असं देखील समाज बसले आहेत, मात्र या लोकांच्या बाबतीत कटुता का आहे हे यांच्या वाक्यातून ढोबळेंच्या मनामधील किती नाही ते दिसून आलं आहे. पाहूया काय म्हणता काय.
हे गलित सुद्धा काय म्हणते माहिती आहे का, मटण सगळीच खाते ती, टोणा ठोका नळी ठोका आणि ह्याचा काय विषय आहे
हा हा
रेडा कापा आणि बैल कापा.
त्याचा? रेडं कापा
कोण म्हणतंय?
ढोबळे सर
बैल खापा लक्ष्मणराव ढोबळे.
बर
नाव काय व्यंगशी त्या काय विषय आहे? तो कोणाचा आहे माग?
बर हा हा
तो असतानाच वरील मागा आहे ना, आम्हाला तू नाव ठेवतोय.
मारा मागा मग.
हा हा कशामुळे एवढं ढोबळे सर असं काय?
हा,
कारण का राजकारणात एवढं समाज
ती काय सारखंच बदलते, सारखं इकडे जाते तिकडे येते, इकडे येते तिकडे जाते.
थांबूया इथं. कॅमेरामन अक्षय सह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मंगळवेढा.